नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सिम्पली टेक्निकल गाईड या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर EPFOचे मेंबर असाल किंवा तुमचा महिन्याला तुमच्या सॅलरीतून PF deduct होत असेल तर तुम्हाला कंपनीकडून, म्हणजे तुम्ही जिथे जॉब करता त्या कंपनीतून एक 12 अंकी UAN number दिला जातो. या UAN नंबरद्वारे आपण सर्व PF संबंधित ऑनलाईन सेवा आणि सर्व्हिसेस जाणून घेऊ शकतो. जसे की तुमचा PF काढणे, PF balance check करणे, पेन्शन काढणे आणि अजून काही PFच्या रिगार्डिंग आपण सर्व्हिसेस जाणून घेऊ शकतो. त्यामुळे तुमच्याकडे हा 12 अंकी UAN number असणे खूप गरजेचे आहे. त्याद्वारे आपण हे सगळे लाभ घेऊ शकता. आता आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ऑनलाईन पद्धतीने घरी बसून UAN number कसा जाणून घ्यायचा हे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि काही तुम्हाला क्वेरीज असतील, काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही या कमेंटमध्ये विचारू शकता. UAN number जाणून घेण्यासाठी आपल्याकडे या गोष्टी असणे आवश्यक आहे. पहिलं म्हणजे मोबाईल नंबर, जो तुम्ही कंपनीमध्ये जॉईन होताना मोबाईल नंबर दिलेला असतो किंवा तुमच्या आधारला जो लिंक आहे मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर, तुमचं पूर्ण नाव, या गोष्टी कंपल्सरी पाहिजे. आणि मोबाईल नंबर याच्यासाठी पाहिजे की तुम्हाला त्याच्यावरती एक OTP जातो, तो OTP टाकल्याशिवाय तुम्हाला तुमचा नंबर कळणार नाही. तो UAN number म्हणजे काय, तर युनिव्हर्सल अकाउंट नंबर, तो एक 12 अंकाचा असतो. तर आपण ते पुढे पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पहा, त्याशिवाय तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजणार नाही. PFच्या रिगार्डिंग जे काही तुम्हाला प्रश्न असतील तुम्ही कमेंटमध्ये मला कमेंट करू शकता आणि विचारू शकता. तर तुम्हाला पहिल्यांदा गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोमवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला member home, just member home हे टाईप करायचं आहे. मेंबर होम टाईप केल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला पहिलीच EPFOची वेबसाईट येईल. त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. युनिफाईड पोर्टल अशी एक वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर जर तुम्हाला ही वेबसाईट पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथून तुम्ही डायरेक्टली क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्टली वेबसाईटवर जा. मेंबर होमवरती क्लिक केल्याच्या नंतर एक पोर्टल ओपन होईल. जेव्हा मेंबर होम तुम्ही टाईप कराल आणि ओपन कराल वेबसाईट, तेव्हा तुम्हाला हे असं पोर्टल दिसेल जे एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंडचं आहे. एम्प्लॉई सर्व्हिसेससाठी आहे. फक्त एम्प्लॉईज इथे लॉग इन करू शकतात आणि या या पोर्टलद्वारे तुम्ही सगळ्या PFच्या लॉग इन केल्याच्या नंतर पूर्ण PFच्या सर्व्हिसेस तुम्हाला माहिती होतील. आता तुम्हाला तुमचा UAN number कसा जाणून घ्यायचा आहे याच्यासाठी तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला इम्पॉर्टंट लिंक्स याच्यामध्ये तुम्हाला थर्ड नंबरचं ऑप्शन आहे नो your UAN. हे नो your UAN आहे म्हणजे तुम्हाला तुमचा UAN number माहीत करून घ्यायचा आहे. तर तुम्ही याच्यावरती क्लिक करायचं. नो your UANवरती क्लिक केल्याच्या नंतर हे असं पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर डायल करायचा. हा असा मोबाईल नंबर डायल केल्याच्या नंतर खाली कॅप्चा आहे, तो कॅप्चा तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे. इथे मी आता मोबाईल नंबर आणि कॅप्चा दोन्ही टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट OTP हे जे आहे ब्ल्यू कलरमध्ये इथे तुम्हाला रिक्वेस्ट OTP करायचा आहे. रिक्वेस्ट OTP केल्याच्या नंतर तुम्हाला असा OTP send to successfully your mobile number, म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक OTP send होईल. मग ओके करायचं. OTP आल्याच्या नंतर इथे OTP 29 सेकंडसाठी व्हॅलिड आहे, त्यामुळे तुम्हाला हा OTP लगेच टाकून घ्यायचा आहे. हा मी इथं OTP टाकून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर व्हॅलिडेट OTP, खाली ब्ल्यू कलरमध्ये परत व्हॅलिडेट OTP म्हणजे हा OTP तुम्हाला व्हॅलिडेट करायचा आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट झाल्यानंतर OTP validation successful म्हणजे आपला OTP बरोबर आहे आणि तो सक्सेसफुल झाला आहे. ओके करायचं. त्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या आधारवर जे नाव आहे, आधारप्रमाणे जे नाव आहे तेच नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. इथे मी नाव टाकलं आहे पूर्ण. त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ, तुम्हाला तुमची जी डेट ऑफ बर्थ तुमच्या आधार कार्डवरती आहे ती सेम डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे फिल करून घ्यायची आहे. इथे तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकल्याच्या नंतर खाली आधार पॅन मेंबर ID, इथे आधार ऑलरेडी त्यांनी हे केलेले, कारण हे आधारनुसारच होणार आहे. तर तुम्ही इथे आधार नंबर टाकून घ्यायचा, तुमचा जो आधार नंबर आहे तो करेक्ट आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा तुम्हाला पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, कुठेही चुकायचं नाही आहे. कारण तुम्ही जेव्हा कॅप्चा जर तुमचा चुकला तर तुम्हाला परत ते इन्फॉर्मेशन भरावी लागेल, त्यामुळे तुम्हाला सगळं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर शो माय UAN इथे क्लिक करायचं आहे. खाली शो माय UAN blue कलरमध्ये जे तुम्हाला ऑप्शन दिसते त्याच्यावरती शो माय UAN करायचं आहे. शो माय UAN केल्याच्या नंतर हा तुमचा UAN, your UAN number is, हा जो दिसतोय हा 12 अंकी UAN हा तुमचा नंबर आहे. हा तुम्ही कुठेही नोट डाऊन करा किंवा याचा फोटो काढून ठेवा आणि हा UAN खूप महत्त्वाचा आहे, तर तुम्ही तुमचा हा UANचा फोटो काढा किंवा कुठेतरी सेव्ह करून ठेवा.
तर मित्रांनो, आता आपल्याला कळालेलं आहे की UAN number कसा जाणून घ्यायचा. तर आता UAN number मिळाला आहे, तर आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपल्याला जर PF काढायचं आहे किंवा PF संबंधित कोणतीही माहिती पाहिजे, तुम्हाला तुमचा बॅलेन्स चेक करायचा आहे, तर त्याच्यासाठी लॉग इन करावं लागतं. तर यासाठी आपल्याला पहिल्यांदा अगोदर पासवर्ड क्रिएट करावा लागतो. तर पासवर्ड कसा क्रिएट करायचा हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. अगदी सरळ आणि साध्या भाषेत मी तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस समजून सांगणार आहे. तर सिम्पली टेक्निकल गाईड हे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला कळेल पुढचा व्हिडिओ पासवर्ड कसा क्रिएट करायचा आहे. आणि पासवर्ड क्रिएट केल्याच्यानंतर आपण लॉग इन पण करून दाखवणार आहोत की लॉग इन कसं करायचं. तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, शेअर करा आणि काही क्वेरी असेल तर कमेंट करून मला सांगा. Thank you so much. धन्यवाद.